तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या eKYC प्रक्रियेबाबत. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती असेल, सरकारने सांगितलं आहे की ज्या लाभार्थी महिला आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांनी त्यांची eKYC ही 2 महिन्याच्या आत पूर्ण करणं अनिवार्य आहे, नाहीतर तुम्हाला 1500चा हप्ता जो आहे तो मिळणार नाही, तुमचे हप्ते बंद होणार जर तुम्ही eKYC प्रक्रिया ही पूर्ण केली नाही तर. तर त्यामुळे सर्वजण eKYC प्रक्रिया पूर्ण करत आहेत. तर eKYC प्रक्रिया पूर्ण करताना सर्व लोकांना हा प्रॉब्लेम फेस होत आहे, जसे की मोबाईल नंबरवरती OTP न येणं किंवा तिथे आपल्याला मेसेज शो करतो की अनेबल टू सेंड OTP, परंतु आपल्या फोनवरती OTP येतो पण तिथे OTP टाकण्यासाठी पेज ओपन होत नाही किंवा ट्रॅफिक जास्त असल्यामुळे वेबसाईट जी आहे ती स्लो होते. असे बरेचसे प्रॉब्लेम तिथे तुम्हाला फेस करावे लागत असतील जेव्हा तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण करताय. तर मित्रांनो, पहिलं आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे की हे सर्व प्रॉब्लेम्स काय येतात. तर जसं की तुम्हाला माहिती असेल की सर्व लाडक्या बहिणी ह्या eKYC प्रक्रिया सर्वांना लवकरात लवकर पूर्ण करून हवी आहे. त्यासाठी सर्वजण eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्याच वेबसाईटवरती जातात आणि सर्वजण एकत्रित गेल्यामुळे त्या वेबसाईट जी आहे ती स्लो होते, त्यामुळे ती प्रोसेस जी आहे ती स्लो होऊन जाते. त्यामुळे आपल्या फोनवरती OTP न येणं किंवा वेब पेज न चालणं हे बरेचसे प्रॉब्लेम तिथे आपल्याला वेबसाईट जी आहे ती स्लो झाल्यामुळे बघायला मिळतात. तर आता आपली eKYC प्रक्रिया कशी पूर्ण करायची? असं जर झालं तर आपली eKYC प्रक्रिया ही कधीच पूर्ण होणार नाही. तर नाही, असे काही नाही, तुमची eKYC प्रक्रिया ही 100% पूर्ण होणार आणि तुम्हाला 1500चा हप्ता हा नक्कीच तुम्हाला मिळणार. तर ते कसं त्यात आपण बघू. तर eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे 2 महिन्यांचा टाइम आहे. 2 महिन्यांपर्यंत आपण eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकतो, म्हणजेच आपल्याला नोव्हेंबर एंडिंग पर्यंत टाइम आहे. तर तो टाइम आपल्याला काही टाइम आपल्याला वाढवून मिळू शकतो, जसे की आठवडाभर, 10 दिवस ते 15 दिवस आपल्याला टाइम हा वाढवून मिळू शकतो, कारण की सध्या वेबसाईटवरती बरेच प्रॉब्लेम्स आहेत. पण नाही, तुम्हाला आत्ताच जर eKYC प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर त्याच्यासाठी योग्य वेळ जी आहे ती पहाटे, सकाळी पहाटे तुम्ही 4 किंवा 5 नंतर जर eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर तिथे जास्त चान्सेस असतात की तुमची eKYC सकाळी सकाळी पहाटे पहाटे होऊन जाईल व तुम्हाला सकाळ सकाळी ती गुड न्यूज मिळेल की तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली, म्हणजेच तुम्हाला पुढचा 1500चा हप्ता हा नक्की मिळणार. कारण की ह्यामध्ये काय होतं, दिवसभर सर्वजण उठलेले असतात, सर्वजण जागे असतात, रात्री उशिरापर्यंत सर्वजण जागे असतात, त्यावेळी सर्वजण eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी वेबसाईटवरती येतात व त्यामुळे वेबसाईट जी आहे ती स्लो चालते ना, eKYC प्रक्रिया पूर्ण होत नाही. परंतु तेच जर तुम्ही सकाळी पहाटे प्रयत्न केलात 5 किंवा 4-5 नंतर, तर तिथे तुमचे जास्त चान्सेस असतात की eKYC प्रक्रिया पूर्ण होण्याचे. तर एकदा तुम्ही नक्की सकाळी पहाटे eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, तुमची eKYC प्रक्रिया ही 100% त्यावेळी पूर्ण होऊ शकते. थोडासा टाइम लागेल, थोडंसं तिथे त्यावेळी पण तुम्हाला सर्व्हर डाऊन लागेल, पण तुम्ही तिथे थोडासा प्रयत्न केला तर तुमची eKYC प्रक्रिया ही सकाळी पूर्ण होण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त वाढले जातात. तर हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत शेअर करा, सेव्ह करून ठेवा, तुम्हाला फ्युचरमध्ये नक्की काम आलेल आणि सायबर मराठीला फॉलो करा अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी.